नमस्कार, मी राज आणि Sheti Raj यूट्यूब चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. आज लाईव्ह आहे डोंगरामधून. तेरा तारखेला आज पाणी सांगितलेलं होतं, पण सध्या काही पाणी गिनी पडत नाही आहे. तर कस काय मालं गेलं एकदम टाकाटाकमध्ये. चला मला आज डोंगरामध्ये फिरून येऊ आणि आज मी तुम्हाला आपला परिसर दाखवणार आहे. पाहून घ्या बकऱ्या बिकऱ्या कशा चरते. बकऱ्या पण आता खराब व्हायला लागलेल्या आहे. हा बोकडे खाऊन पिऊन बसला जसा की टाकाटाकमध्ये. तर हा बोकड्या या बकरीचा आहे. ही मुरा आहे, याचं नामकरण ठेवलं होतं आपण, पण त्याला बोकडच म्हणतो सध्या. ही चिंगू मंगू हे एकाच बकरीचे पिल्लं आहे, चंगू मंगू. आणि ही दुसरी बकरी आहे. तर ह्या ज्या बकरी आहे ह्या आपल्या गावरांमधूनच मुडत्या, म्हणजे अशी कोणती जात नाही मु सांगता येणार नाही. आलं पाहू. ऊन सावलीचा जास्तीत जास्त खेळ चालू आहे सध्या. ऊन प्रत्येकाला कष्ट राहतात आणि ते कष्ट करावे लागतात. आता या बकऱ्यांना सुद्धा खाण्यासाठी कष्टच करावं लागत आहे. आता बा हे जरसं खाल्लं आहे त्यानंतर खाऊन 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 हे होत आहे बा. तर आता डोंगराकडचं जे वातावरण आहे ते आता सुकायला पण लागलेलं आहे. आता झाले पाच सहा दिवसापासून पाणी उघडलेलं आहे, त्यामुळे असं फिरावं लागतं. शेतकऱ्यांना जोडधंदा म्हणून आपण शेळीपालन केलेलं आहे. शेळीपालनामध्ये सुद्धा काही काही आजार चालू राहतात, त्यामुळे शेळींचे जे बनण्याची क्षमता आहे ती सुद्धा कमी होत चालते. हा जो बोकड आहे हा जवळपास दीड वर्षापासून आहे, आता सगळं सुकायला लागलेलं आहे.
तेरी कधी ऊन पडतं कधी सावली पडते. हे चिंगो मिंगोचे दोन्ही पिल्ले आहे. आमच्याकडे सध्या असंच वातावरण आहे, जेणेकरून सध्या ऊन पाऊस चालू आहे आणि बऱ्याच दिवसांपासून लाईव्ह येत नव्हतो. त्याचं कारण काय मित्रांनो, सध्या आपल्याला कामाची जरा हे असते, त्याच्यामुळे आपण जास्त येत नाही लाईव्ह. तर डोंगरामध्ये सध्या वातावरण एकदम सुंदर होतं. मागं थोडाफार पाणी पण महत्त्वाचा राहतो आणि थोडाफार आहे ना हे सुद्धा महत्त्वाचं राहतं. ते शेळी पालन आपण आहे ना, ही सगळे गावरान जातीचे शेळ्या आहे. यांना आहे ना रोगप्रतिकारशक्ती चांगली राहते आणि यांना जो व्हायरस जरी आला ना तर जास्तीत जास्त बिमार पडत नाही. त्यामुळे आपण ही जात निवडलेली आहे. ते बाहेरच्या ज्या शेळ्या राहत्या आपण त्याने निवडलेल्या आहे, कारण त्याच्यामुळे आजार जास्त जर आला ना तर जास्त म्हणजे रोगप्रतिकारशक्ती कमी असते त्यांची. पण आता सध्या या शेळ्या पण जास्त खराब व्हायला लागलेल्या आहे. कारण काय राहतं माहिती आहे का, जंगलामध्ये ना सध्या चरण्यासाठी विशेष काहीच नाही असं. आपण थोडं फक्त पाय मोकळा करण्यासाठी सोडतो आणि सकाळी यांना चांगल्या पद्धतीनं खाद्य देतो, जेणेकरून काय होतं माहिती आहे का, <clears throat> यांना नुसतं फिरवून आणल्यानंतर सुद्धा कार्यक्रम व्यवस्थित होऊन जातो यांचा. अशा भानगडी. तर आपण सध्या घासगीस टाकलेला नाही, आता घासगीस टाकायचं आहे. आणि मला तर वाटतं शक्यतो शेळींचं आणि ते स्वच्छता जास्त प्रमाणात लागते. आता मी हे फर्स्ट टाईम केलेलं आहे आणि एका शेळीपासून बऱ्याच शेळ्या तयार केलेल्या आहे असं आहे. कारण कसं राहतं माहिती आहे का, जास्त प्रमाणात जर ठेवल्या ना तर ते आपल्या शेतीला कसं जोडधंदा म्हणतो आपण, परंतु जास्त परेशानी होते, जास्त प्रॉब्लेम येते, जास्त शेळ्यामुळे जास्त प्रॉब्लेम आल्यामुळे प्रॉब्लेम होतच राहतो. तर आपलं गाव आहे कन्नड तालुक्यामध्ये, संभाजीनगर जिल्हा. तर सध्या वातावरण खूप सुंदर होतं, पण काय थोडाफार पाणी लागतो, कारण काय राहतं माहिती आहे का, सगळं असं गवत सुकायला लागलेलं आहे आणि शेळ्यांना जास्त फिरावं लागतं आहे, त्याच्यामुळे शेळ्या खराब होत आहेत. त्याच्यामुळे आपण त्यांना आता दान भरडा हे चालू करणार आहे जास्त प्रमाणात असे. तर दादा आमच्याकडे रान सध्या मोकळंच आहे, पण काय आहे थोडी परेशानी चालू आहे. शेतीला जोडधंदा लागतो म्हणून सध्या आपण ठेवलेल्या आहे शेळ्या. आणि शेळ्या आहे ना आता जास्तीत जास्त खराब व्हायला लागलेल्या आहे. शेळ्या आहे ना जास्त प्रमाणात गवत नाही खात, जे शेंड्यासारखे असे कचरत खात राहतात, गवत हे कमी प्रमाणात खातात, त्याच्यामुळे जास्तच अवकाळा होते. शेळ्यांना जास्तीत जास्त असं झाडपाला जास्त प्रमाणात लागतो.
गवत कमी खातात. जसं जनावर जास्त प्रमाणात गवत खातात तसे यांना नाही लागत. हे बघू शकताय तुम्ही, असे शेंडे तोडून तोडून जर चारा असला तर ते जास्त प्रमाणात खातात आणि त्याचा फायदा त्यांना जास्त होतो. गवतामुळे त्यांची रवंथ करण्याची क्षमता ही जास्त कमी होऊन जाते. तर दादा हे रान डोंगराचं आहे, हे रान कोणाचंच नाही आहे. आता हे तुम्हाला प्रत्यक्षात दाखवतो आपण, पूर्ण डोंगरच आहे, सगळ्या बाजूनं मोठाच डोंगर आहे. पण आता काय झालेलं आहे, निसर्ग सगळा तोडण्यात आलेला आहे. प्रत्येकजण झाड कमी लावताय आणि निसर्ग संपत चाललेला आहे. पहिले कसं होतं, निसर्ग खूप दाट असायचा आणि निसर्गामध्ये आता काय राहिले, मोजके झाडे राहिले, मोजकेच हे राहिले, असं गोष्टी घडायला लागलेले. त्यामुळे काय होतं, असे भानगडी होऊन जातात. तर बरं आहे, काही नसल्यापेक्षा बरं आहे, सगळ्या गोष्टी आनंदात आहे आपल्या, काय अडचण नाही. तर खूप मस्त आहे. तर आता हा बोकड पण आपल्याला द्यायचा आहे असं वाटतंय, कारण काय होतंय माहिती आहे का, आपण जास्त पैसे वाढण्याच्या याच्यामध्ये हा जास्तीत जास्त खराब व्हायला लागलेला आहे. आणि मक्कासुद्धा आता सध्या महाग आहे, त्यामुळे जास्त भरडासुद्धा आपण देऊ शकत नाही. त्यामुळे आपण सुग्रास आणलेली आहे हिंदुस्थानची, त्यांना आता सुग्रास गिग्रास देतोय. आणि हे जे बकऱ्या आहे, या बकऱ्या सोडायलाच पाहिजे, कारण काय होतं माहिती आहे का, बांधून बांधून आहे ना, स्वच्छता खूप महत्त्वाची आहे. बकऱ्या पाळताना शेळ्या आपलं सॉरी बकऱ्या पाळताना स्वच्छता खूप महत्त्वाची आहे, कारण स्वच्छता नसली ना, ते पहा ते जे पिल्ले आहे ना, ते बांधून बांधून एकदम बारीक राहून गेले, त्यांची वाढच व्हायला तयार नाही डायरेक्ट. तेव्हा ते तिकडे चरते. एकूण आपल्याकडे दहा बकऱ्या झालेल्या आहे आता. आमच्याकडे तसलं काही नाही आहे, आमच्याकडे तो काही प्रोग्राम नाही आहे. तुम्ही जे म्हणता ना, आमच्याकडे पुणे जिल्ह्यात गायरान रान चरण्यासाठी मालकी हक्क दिलेला आहे, त्याची खरेदी विक्री पण करता येते. तर दादा हे शासनाचं डोंगर आहे पूर्ण, तसलं आपल्याकडे काहीच नाही आहे. अगोदर ना या डोंगरामध्ये खूप असा चारा असायचा आणि हे असायचं, पण आता तसं काहीच नाही आहे. आता सगळं भकास झालेलं आहे. असं इंडस्ट्री उभे राहते, त्यानंतर हे होऊन जातं. तर कसली गोष्ट आहे, प्रगती जास्त होत चालली, त्याच्यामुळे ना हे जंगलं हे ते सगळं असे संपत चाललेले आहे, सगळे संपुष्टात आलेले आहे. ज्या कारणामुळे काय होतं माहिती आहे का, हे होत नाही. आज इतकं काही गरमतंय ना, हे शेतामधला शर्ट आहे, हा गावातला शर्ट आहे, त्यामुळे ना जास्त प्रॉब्लेम येतोय. पक्षीसुद्धा खूप कमी झाले हो जंगलामधले. आणि मला तर वाटतं आज पाणी पडतो की काय करू, तेरा ते सतरा पाणी सांगितलेलं आहे, असं वाटतं पाणी जास्त कमी येतो काय करू. खूप असं गरमायला लागलेलं आहे. हे बघा किती घाम आला, वातावरण खूप गरमट आहे आज. आणि ये ये बकऱ्यांना पाणी पाजण्यासाठी इथे फक्त एकच आहे. अगोदर ना या डोंगरामध्ये सगळे पाझर तले पाझर चालू होते, सगळे जे खोऱ्यांमधून नाल्यांमधून चांगल्या नाल्यातून ते पाणी वाहत होतं. पण आता सध्या तसं काही कंडिशन नाही आहे. आता थोडं थोड्या प्रमाणात पाणी, म्हणजे चार ते पाच दिवस पाणी उघडला तर अशी कंडिशन आहे. आता इथे छोटे मोठे असे हिये बनलेले. आता याच्यामध्ये आपल्याला पाणी पाजण्यासाठी हीच एक छोटीशी सुविधा आहे. विचार आहे ना, निसर्ग किती ताकदवान आहे, याला चॅलेंज करू शकत नाही निसर्गाच्या भोवती. <laughs> तर चॅलेंज कोणीच करू शकत नाही. आता पूर्ण डोंगरामधून इतक्या गड्ड्यामध्ये पाणी लागलेलं आहे. इथे छोटे मोठे पक्षीसुद्धा पाणी पिण्यासाठी येतात. आणि एक छोटंसं एक पाझर आहे, हे बघा, या पाझरामधूनच सगळं पाणी निघतंय. मला तर वाटतं तुम्हाला व्यवस्थित दिसतंय की नाही काय माहिती. बकऱ्यांना ताण नाही लागली, नाही तर आतापर्यंत ते इथे येतात पितात. आता हे पहा, पूर्ण जो झरा आहे हा पूर्ण झरा जो वरून पूर्ण कोरडा आहे, फक्त इथूनच जे पाणी निघतंय, इथूनच हे ना पाणी निघतंय आणि हे पाणी आहे ना ह्या गड्ड्यामध्ये साचल्या जातं. त्याच्या माहिती प्राणी पाणी पितात, इथे पाणी पितात. आवश्यक अशी गोष्ट आहे की किती कमाल आहे ना, एवढ्या याच्यातून पाणी येत आहे. बाकी वरचा जो भाग आहे, वर जर दाखवलं तुम्हाला, हे पाहू शकता तुम्ही, त्या गड्ड्यातून ह्या गड्ड्यात आणि ह्या गड्ड्यातून त्याच्यात, तेवढ्याच जागावरून पाणी येत आहे.
म्हणजे किती खतरनाक कमाल आहे निसर्गाची, चॅलेंज नाही करू शकत. वरून आपण जर त्या तुम्हाला दाखवणारच आहे की वरचा जो भाग आहे त्या भागामध्ये ना कमी पाणी आहे आणि इथे बघ किती जोरात असं पाणी चालू झालेलं आहे. काय होतं मला वाटतं मोबाईल खाली पडण्याच्या भीतीमुळे हे बघ हे पूर्ण पाणी तुंबलेलं आहे इथे. आणि पाच सहा दिवसच झाले की त्याला थोडा ब्रेक घेतला होता. आपण फक्त लाईव्ह वीस मिनिटासाठी घेणार आहे. एका जणाची वासरी हरवली होती, <laughs> त्याला सोडून द्यायचं होतं. तर मित्रांनो सध्या जास्त गरमट सुटलेली आहे, पाणी येण्याची बी शक्यता वाटते. सध्या वातावरण आभाळ आलेलं आहे आणि मला आपला पूर्ण परिसर आज दाखवला आहे मी, कारण वर चढणं आहे ना सोपं नाही आहे. हे बघा डोंगर किती उंच आहे आणि या डोंगरावर चढणं पडतं, असं चढणं पडतं, दम लागून जातो. आणि आपण आलेलो आज बकऱ्या मागं, बकऱ्या चारतोय. सर गावाची लाईफस्टाईल कशी असते, आमच्या डोंगरामधली लाईफस्टाईल कशी असते तुम्हाला माहीतच आहे. सर क्रिया सुद्धा बसून दौरल्या असे, कारण आहे ना चार पाच दिवसापासून मस्त असं उडलेलं आहे. पितृ पाटा चालू आहे, पित्तर पाटा. पित्तर पाटामध्ये जास्त ऊन लागतं असं म्हणतात. हे बा सिग्नल देते, ढोरवरून सिग्नल देते वराडत्या. त्याला तुम्हाला बॅक कॅमेरा दाखवतो मी. आता पाणी प्यायचा टाइम झालेला आहे, पण काय आहे सध्या आहे ना ज्या खोऱ्या खाऱ्या आहेत त्या खोऱ्या खाऱ्याला बी पाणी नाही आहे आणि पाणी आता जिरायला लागलेलं आहे. बाष्पीभवन व्हायला काय करू दोन तीन दिवसामध्ये. पा डोंगर कसे असायचे अगोदरचे, डोंगरामध्ये असे झाडं असायचे की त्याच्या मायला सांगू शकत नाही आपण. पण आज पा डोंगराची काय परिस्थिती आहे, एक एक झाड आहे ना शंभर शंभर मीटर अंतर आहे <laughs> असं झालेलं आहे. काही झाडं असे झालेले आहे. प्रत्येकजण इंडस्ट्री वाढवत आहे आणि झाड संपवत आहे, निसर्ग संपवून चाललेला आहे. देवानं दिलं असं सगळं संपत्ती अशीच संपत जाते की काय समजत नाही. असं धंदा चालू आहे सध्या. तर चला शेळ्या, ते शेळ्याचं एक उदाहरण आहे. आज इथे जरशिक चरली की तिथे जरशिक चरते, तिथे जरसक चरले की इथे जरसक चरते. हे बघ ढोरं पण आहे ना आज उन्हाचे असे थांबून बसलेले.
शेंडे शेंडे जास्त खाते बकऱ्या, जास्त पाले नाही खात. आणि ही जी जात आहे ना, ही गावरान जात आहे, म्हणजे पन्नास टक्के आफ्रिकन गिफ्रिकन अशा जातीच्या बकऱ्या आपण पाळत नाही. त्या लंबल्या ह्या ह्या अजून बऱ्याच जाती, मुरा फिरा सगळ्या त्याच्यात अशा असतात. आपण ह्या ज्या गावरान आहे ना, यांची प्रतिकारशक्ती एकदम मजबूत असते. आता ही पण गाभण आहे. आता हिला सध्या गाभण ठेवायचं नव्हतं आपल्याला, परंतु म्हणलं जाऊ द्या, काय खाली ठेवून फायदा नाही. परंतु बरीच हे झाली आणि नंतर तिची आता एक दीड महिन्यात नंतर अजून तिची चांगल्याच प्रकारची वाढ होईल. आणि ही जी एक बकरी ही पण गाभण आहे आणि हिची पण चांगलीच वाढ होऊन जाईल नंतर, काय अडचण नाही. ह्या बकरीची हे दोन पिलं आहे, तो बोकड आहे आणि ती जी पांढरी बकरी आहे ती त्या बकरीची आहे. स्वच्छता महत्त्वाची, खूप स्वच्छता लागते बकऱ्यांना, खूप फिरावं लागतं. शेतीसाठी जोडधंदा म्हणून असा राहतं. आणि सगळ्यात महत्त्वाचं कारण आहे आता सध्या पाण्याचा प्रश्न झाला तर झाला. डोंगरामध्ये एकदा वर आलं का आपल्या खाली जायला भरपूर आहे पाणी गिणी, काही अडचण नाही, परंतु वर आल्यानंतर मग पाण्याचा प्रॉब्लेम होतो आणि त्याच्यामुळे बकऱ्याचं हे होतं. आता शेतीला म्हणजे जोडधंदा मस्त आहे. आता एक बकरी सहा सात महिन्यात जणून जाते मोकळी चाकळी, टेन्शन नाही. एका वर्षात दोनदा येणारी बकरीसुद्धा आपल्याकडे आहे, ती मुरा, तिचं नाव आहे मुरा. आणि ते दोन पिल्ले दिले पा, खुरगडून गेले. असं राहतं. स्वच्छता खूप महत्त्वाची आहे. आणि ना स्वच्छता जर नसेल ना, पिसा गोचिडं हे ज्या लय प्रमाणात होतात. आणि ही जात आहे ना, लय बारीक गोष्ट सांभाळावं लागते यांना. यांना खाणंसुद्धा चांगल्या प्रकारे द्यावं लागतं. आता आपण मु मुरघा आपलं मुरघास ठेवलेला होता, पण ते मुरघास आहे ना जास्त प्रमाणात हे बकऱ्या खात नाही झाल्या, त्याने जास्त प्रमाणात बांधून ठेवल्या तर ते बकऱ्यांचे हाल जास्त होऊ राहिले. सतत मुतणं, सतत त्याच्यातच हे करणं, सगळ्या गोष्टी त्यामध्ये आपण डिपेंड नाही करू शकत ना. त्यामुळे बकऱ्यांना सोडावं लागतं, हे करावं लागतं. नुसता शेतीसाठी जोडधंदा म्हणून जमत नाही भाऊ, खूप मेहनत आहे त्यामागे, खूप मेहनत आहे. प्रत्येकजण म्हणतात तुम्ही बकऱ्या शेळ्यावाले खूप पैसे आहे त्याच्यामध्ये आहे, पण खूप कष्ट घ्यावं लागतात त्याला, त्यावेळेसच आपल्याला पैसे मिळू शकतात. नाहीतर मग असं बोलल्यानं सांगितल्यानं माणूस आहे ना दोन मिनटं बोलून जातो, नंतर मग म्हणतं यार हाई असं नसतं ते आहे ते. तर असे आपलं बकऱ्याचा खेळ. तर चला म्हणलं लय दिवसापासून लाईव्ह आलो. जर आपल्या चॅनलवर नवीन आले असेल तर लाईक करा, सबस्क्राईब करा आणि आम्हाला विजिट करायला विसरू नका. आम्ही पण एक छोटे यूट्यूबर आहे. बघा काय आहे तुमच्याकडे पाणी पाऊस आज आहे ना लय ऊन लागू राहिलं, म्हणजे ऊन बी वेगळं आहे हे बा ना, सगळे केस वल्ले झाले घामानं. आणि ना डोंगरात आल्यानंतर पाणी कमी आहे, पाणी प्यायला ते असं जिरा केल्यावानी जातो. जसं आता डोंगरातून असं एक छोटं हे राहतं आणि त्याच्यातून असं पाणी येत राहतं, त्या पाणी आपल्याला प्यावं लागतं. तुम्हाला मी दाखवतोच ते, असं गंमत आहे त्याच्यात. तर चला.
ज्या बकऱ्यांना ताण लागली ना तेव्हा वरतून आहे ना असं पाणी येतं. हे जे शे क्षार जमा झालेले पाण्याचे, हे बा पाण्याचा आवाज येत असेल तुम्हाला. आणि हे पाणी सरळ या नाल्यामधून खाली असे जागी जागी गड्डे बनतात. आणि वर जे साईज आहे ती पूर्ण कोरडी आहे, पण खाली पूर्ण पाणी येतं आहे. हे माग त्या तिकडे पण दाखवलं मी, इकडे पण दाखवलं. किती कमाल आहे ना. <laughs> पाणी इतकं थंडगार आहे, काय सांगा तुम्हाला राव, एकदम मस्त थंडगार पाणी आहे. हे बा आता काय करतो, मस्त तोंडून घेतो. आणि डोंगरा डांगरातलं पाणी जर पिणं असं ना, त्याच्या खाली दगडं दुगडं राहतात, त्याच्यामुळे काय होतं माहिती आहे का, सरपडा सुरपडा राहते. <laughs> हा लय अवघड कंडिशन आहे. त्याच्यामुळे हे ना आपण डोंगरामध्ये असन फिरत तर जरासं सावधान राहा, नाही तर खेळ अवघड होऊन जातो. हे बा हे जे पाणी आहे इतकं आहे. हा हा शर्ट आहे ना शेतामधला आहे, त्याच्यामुळे जास्तच गरम उरलं, त्याला काढून फेकायचा विचार आहे आपला. हे बघ कसं पाणी वाहत आहे, जरा थंडगार वाटलं पाहिजे माणसाला. तर चला आपण फक्त वीस मिनिटच हे करणार होतो. आणि हे पा बकऱ्या लागल्या आता पुन्हा चराला. मूड जास्त भारी झाला की बकऱ्या एकदम भारी चरत्या झाल्या, वांदाच नाही त्यांचा. हम्म आता पाणी प्यायचा बी विचार नाही त्यांचा आणि काहीच करायचा विचार नाही. सध्या बास खाणं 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 आणि पिणं. असं गवत होतं त्यावेळेस डोंगरामध्ये. हे बा हे जे गवत दिसतंय ना तुम्हाला, बस अशाच प्रकारचं गवत होतं. पण काय झालं मध्यंतरी, अरे बाप, हे बा मी काय सांगितलं होतं, जर पाय नाही सटला काही नाही सटला, आता हे ना चोपडं झालेलं आहे आणि शेवळलेलं पण आहे, त्यामुळे माणूस केव्हा बी कसंही पडू शकतो. त्यामुळे सांभाळून चाला. डोंगरामध्ये ना असे असे दगडं राहत्या आणि हे दगडावरून जर पडलं माणूस तर गेलं. आता ना हे बा केवढं डोंगर आहे, केवढं खडक आहे. <laughs> हा डोंगराचा खडक आहे बा. इकडून सुद्धा असं पाणी मस्त येते.
मला कटिंग करावं लागेल राव. हे बा हे जे आहे ना हे पूर्ण पाणी येतं आहे बा, खडकातून पाणी येतं. ते ना दगडाला घाम फुटणार नाही बा, दगडामधून पाणी येतं आहे. मस्त पाणी चालू आहे. आणि समोरचा कॅमेरा जरा जास्तच खराब आहे का ना, इकडच्या कॅमेऱ्यानं चांगलं दिसतंय आणि ह्याच्यावर ना सरकू शकतं, त्यामुळे जरा जपून या आणि जपून जा जा डोंगरा डांगरा आणि शक्यतो नाही ना आपण काही हे नाही. चला पाणी पिऊन घ्या. हे पहा मग असे जनावरं पाणी पितात. घे पिऊन व्यवस्थित, त्याच्या तोंडात बी नाही पुरवलं. असं छोटं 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 निसर्गाची खूप मोठी हे दाणी की खडकातून सुद्धा खाली पाणी येतं आणि ते पाणी पक्ष्यांना यांना सगळ्यांना भेटतं. पण काय राहिलं माहिती आहे का, आता टेक्नॉलॉजीचा जमाना झाला आणि त्यामुळे झाडाचं प्रमाण खूप आपलं कट्टल झालेली आहे, त्यामुळे पक्ष्यांसुद्धा कमी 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 होत गेलेले आहे. त्यामुळे असं आहे. आणि आपण शेतीसाठी ह्या शेळ्या पाळलेल्या आहे. जर कोणी शेळी पालन करत असेल तर नक्की कमेंटमध्ये सांगा की शा वाटल्या तुम्हाला या शेळ्या. खूप मेहनत असते, खूप मोठे हे राहते, फुकट पैसे कोणाला मिळत नसतात, त्यामुळे खूप गोष्टीला मेहनत असते. पण मग दुसऱ्याच ठिकाणी काम करण्यापेक्षा आपलं स्वतःचं उद्योजक उभं राहून आपल्या पद्धतीने काम करणं हे आपल्याला कधी आवडतं. त्यासाठीच आपण छोटं छोटं मोठं मोठं असा एक जोडधंदा म्हणून शेळ्याचा उपयोग केलेला आहे. आणि शेळ्या सगळ्यात जास्त खराब होण्याचं कारण आहे सध्या जास्त पाणी प्रमाणात पडला होता मागं, खूप असं चिडचिड व्हायची शेळ्या, मस्त जास्त टाईम तिकडे बी घुसायला जागा नाही आणि तिला.